आज आपण कैरीपासून एक नवीन पदार्थ बनवणार आहे जे सोशल मीडियावर खूप खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर श्री स्वामी समर्थ, मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथं सर्वात पहिले एक कैरी घेतली आहे, ज्याचे आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायचे वरचे. तर मी इथं सर्व साल कैरीचे काढून घेतले. आता आपल्याला आता खिसणीने खिसून घ्यायची. मला इथं बारीक खिसणीने आवडते म्हणून मी बारीक घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाड्या खिसणीने खिसली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कैरी खिसून घ्यायची. कैरी तुम्ही कोणतीही घेऊ शकता. ही मी कलमी कैरी घेतली, तुम्ही दुसरी गावरान कैरी घेतली तरी चालते. तर कैरी मी इथं पूर्ण छान खिसून घेतली. त्यानंतर आपल्याला एक कढई ठेवायची. कढईमध्ये छोटा एक चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये दोन चम्मच शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे एक मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे एक मिनिट भाजल्यानंतर आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या. मिरच्या ह्या मी थोडा तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फिक्यावाल्या पण मिरच्या घेऊ शकता. पण कैरी आंबट असते त्यामुळे मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होते, त्यामुळे शक्यतो तिखटच मिरची यूज करा. तर आपल्याला दोन मिनिटं आपण जसं ठेच्याला भाजून घेतो मिरच्या तशा प्रकारे आपल्याला छान मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या छान भाजून घेतल्या मी इथे दोन मिनिटांमध्येच. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून घेतला की नंतर आपल्याला एका खलबित्यामध्ये हा पूर्ण मिरच्या ठेचून घ्यायच्या. मिरच्या ह्या ख शक्यतो खलबित्यामध्येच ठेचा, मिक्सरला वाटू नका, कारण त्याची टेस्ट मिक्सरला जशी खलबित्यामध्ये ठेचल्यानंतर येते तशी मिक्सरला बारीक केल्याच्याने ती चव आपल्याला येत नाही. त्यामुळे शक्यतो हा ठेचा आपल्याला खलबित्यामध्येच वाटून घ्यायचा. त्यानंतर एक चम्मच जिरा टाकून घेतलं यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि जसं आपण ठेचा ठेचून घेतो तशा प्रकारे मस्त छान असा ठेचून घ्यायचा. हा कैरीचा ठेचा अगदी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. तर चला म्हटलं आपण सुद्धा ट्राय करावं, पण याला मी थोडं माझ्या पद्धतीने बनवलं. तर ठेचा इथं छान मी ठेचून घेत आहे. शेंगदाणे आपल्याला जास्त वेळ भाजायचे नाही, नाहीतर शेंगदाणे थोडं करपट असा त्याचा चव येते, त्यामुळे शेंगदाणे जास्त वेळ भाजायचे नाही, फक्त अर्धाच मिनिट आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण जे कैरीचा खीस करून घेतला तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि परत दोन मिनिटं छान ठेचून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. इथे दोन मिनिटं मी छान ठेचून घेतला, छान बारीक ठेचून घ्यायचा.
तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तुम्ही जाडसर ठेवला तरी चालते. त्यानंतर एक कढई ठेवायची. इथे मी फल्लीचं तेल यूज केलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतंही तेल यूज करू शकता, पण फल्लीच्या तेलाने टेस्ट खूप छान येते. तर दोन चम्मच मी तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकत आहे. जिरं आपण या अगोदरही टाकलं आहे, त्यामुळे जिरं मी थोडंच टाकून घेतलं. आणि आपण जो ठेचा ठेचून घेतला तो यामध्ये टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला फक्त दोनच मिनिटं हा ठेचा या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. यामध्ये आपण मीठ वगैरे अगोदरच टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायचं काम नाही. त्यानंतर दोन चम्मच मी छान गूळ टाकून घेतला. गुळाने याची चव आंबट गोड आणि तिखट खूप छान लागते, त्यामुळे मी गूळ टाकून घेतला. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केला तरी चालते, पण गूळ टाकून अगदी छान टेस्ट येते याची. दोन मिनिटं मी छान परतून घेतला आणि ठेचा आपला छान तयार आहे. ठेचा हा तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकता आणि पंधरा दिवस हा आपला ठेचा जशाचा तसाच राहते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.